आज फाटीवरती खटावचा नऊ बारा ओपन मैदान सुटला. या मैदानातला गट क्रमांक पाच आणि पाच जणांच्या चौघात लढत चालू आहे.
अतिशय सुंदर. गट क्रमांक पाचचा निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती श्री आकाश शेठ वालेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव पुणे एस पी ग्रुप मावळ मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या नितीनचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली आकाश वाल्हेकर नरेगाव पुणे यांचा इंद्रा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली नितीन ड्रायव्हरने, त्याबद्दल नितीनसाठी या ठिकाणी आकाश शेठ वाल्हेकर नरेगाव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. नितीन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.